ती गाडी कोल्हापूर शहराचे लोकप्रतिनिधी राजेशिर सागर यांच्या नावावर आहे या ॲक्टिव्ह ऑफिसमधले पत्र माझा मूळ उद्देश आणि मूळ प्रश्न असा आहे की या गाडीला राजे ही गाडी आहे राजेशिर सागर यांच्या नावावर ही गाडी राजेशिर सागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे पोलीस हा इंडियन पिनल नुसार शंभर टक्के गुन्हा आहे यांनी जो गुन्हा केलेला आहे तो स्वीकारावा पोलीस प्रशासनाने आजपर्यंत ही गाडी किती वर्ष फिरली कुठं कुठं फिरली या गाडीतून कोण कुन, कोणते कुन, कोणते गुन्हे झालेत का या गाडीतून कुठे दरोडा घातला गा, का या गाडीतून कुठे खंडी वसूल केली का पोलीस लिहिलेले बोर्ड लावून याची चौकशी पूर्णपणे करावी राजेश क्षीरसागर यांनी जो गुन्हा केलेला त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि त्यांच्या त्यांचा, त्यांचा तापा ताबडतोब काढून घेऊन त्यांना पदभार मुक्त करावं हे हा, हा त्यांची पात्रता राहिलेली नाही कोल्हापूर शहराचे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे राजे क्षीरसागर नावाचे नवीन आका तयार झालेले आहेत आणि त्या आकाला राज्य सरकार पोचतं का राज्य सरकार प्रोटेक्शन देतं का हा प्रश्न आहे माझा राज्य सरकार उत्तर देऊ शकत नाही कारण मी कागदोपत्री बोलतो मी पुराव्यानिशी राजे क्षीरसागर यांच्यावर आरोप केलेला आहे त्या आरोपाचं ते खंडन करू शकत नाही भारतीय संविधानानुसार स्वतःची प्रायव्हेट गाडी मी ताफ्यामध्ये वापरू शकतो पण पोलीस नावाचा बोर्ड लावायची परवानगी मलाच नव्हे या भारत देशात कोणालाही नाही आणि ह्या महाजयाने तोतय पोलीस पोलिस व्हायचं केला त्यांचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करून घेतले राजेश सागर नावाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आता सध्या तोतया पोलीस मी फिरत आहेत आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी राज्य शासनास विनंती वजा सूचना ताबडतोब यांच्यावर आक्षेप काय घेता सांगा घेत नसाल जा। तर आम्हाला कोर्ट मॅटर हा पर्याय आहेच आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं राजकारण चालणार असेल समाजकारण तुमचं चालणार नसेल तर आम्ही तेही स्वीकारतो पण शिवसेनेच्या माध्यमातून ही गाडी जिथं जिथं दिसेल जर पोलीस लिहिलेली गाडी आम्हाला दिसली तर शिवसैनिक सगळेजण या गाडीच्या आडवे येणार आणि ही गाडी आम्ही आमच्या ताब्यात घेणार राजेश क्षीरसागरांच्यात हिंमत असेल तर शू ती गाडी पुन्हा काढून घेऊन